सद्गुरू संत गाडगे महाराज 149वी जयंती उत्साहात साजरी. नेसरी येथे संत गाडगे महाराज जयंती उत्सव समिती आणि नेसरी परीट समाज आयोजित विविध कार्यक्रम संपन्न झाला. यानिमित्त प्रतापराव गुर्जर पुतळ्याचे पूजन माननीय हेमंत कोलेकर असो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन माननीय माजिद वाटगी, मे. सत्यजित शिंदे नेसरीकर यांच्या पुतळ्याचे पूजन माननीय मुन्नासो नाईकवाडे, तर संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन माननीय भिकाजीराव दळवी यांच्या शुभहस्ते पार पडले. किरण हिंदुगी, उपसरपंच व सदस्य यशवंत देसाई, मुस्तफा मुजावर, ज्योती देसाई, वंदना नांदवडेकर, चेतना इंगवले, माननीय तेली सर, सागरदादा परीट, महाराष्ट्र राज्य कमिटी सदस्य अभिजित सांगावकर, जिल्हाध्यक्ष परीट समाज आनंदराव शिंदे, माजी जिल्हाध्यक्ष नारायण सोनार, प्रकाश कोरी, हरिभाऊ भालेकर, सुरेश बांदेकर, उमेश शिंदे, स्वप्नील बांदेकर, अनिल भालेकर, राजेंद्र यादव, पंकज पाटील, उदय परीट, अशोक शिंदे, मोहन शिंदे, विश्वनाथ परीट, प्रतीक बांदेकर यांची उपस्थिती होती. कुमार मानवी परीट हिने गाडगे महाराज यांचे कार्य सांगितले. विठ्ठल रुक्मिणी हरिपाठ सरोळी व ज्ञानोबा तुकाराम महिला भजनी मंडळ कोवाड यांचे सुंदर हरिपाठाचे सादरीकरण झाले. सौ. जयश्री कोळी यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी रामचंद्र परीट यांनी आभार मानले.